पहा, आपण आंब्याचे हे चिप्स केले होते, छान असे वाळलेले आहेत, अतिशय क्रिस्पी असे झालेले आहेत. पहा, खूप छान झालेले आहेत. पहा, खूप सुंदर, अगदी कुरकुरीत असे झालेले आहेत. नमस्कार. पहा, माझ्या हातात काय दिसत आहे? आंबे. तर आज आपण आंब्याचे वेगवेगळे पदार्थ करणार आहोत. ते म्हणजे पन्हही बनवणार आहोत, त्याच्यानंतर लोणचं बनवणार आहे आणि अगदी बारीक बारीक असे चॉप आंब्याचे करून तिखट मीठ लावून ते सुकवणार आहोत, म्हणजे वर्षभर तुम्ही खाऊ शकता कुरकुरीत. तर अशा प्रकारे आपण आंब्याचे वेगवेगळे प्रकार आज करत आहोत. आंबे पाहून नक्कीच तोंडाला पाणी सुटलं असेल, हो ना? तर चला मग आंब्याचे वेगवेगळे प्रकार कसे करायचे पहा. आणि तुम्ही अशा पद्धतीनं बिझनेससुद्धा करू शकता, आंब्याचं पन्हं बनवण्याचा, आंब्याचं लोणचं बनवण्याचा. तर चला ते कशा पद्धतीनं करायचं पहा आणि तुम्ही घरीही करा किंवा तुम्हाला हवा असेल तर तुम्ही बिझनेससुद्धा याचा करू शकता. चला मग ते कसं करायचं आपण पाहूया. आता प्रथम पहा आपण काय करूया, आंब्याचं लोणचं करणार आहोत. तर आंबे धुवून मी स्वच्छ पहा पुसून घेतलेले आहेत. आता हे चिरून घेते. हे काढून टाकायचं, इकडे चीक असतो त्यामुळे देठाकडचा भाग कट करायचा आहे. पहा, याच्यात ही कोय असते, कोय चिरता येत नाही, त्याच्यामुळे आपण मग अशा पद्धतीने जरी चिरलं ना तरीही चालतं. तुम्हाला हवे तशा फोडी केलात तरी चालेल. पहा, लहान मोठ्या, इथं मी थोड्याशा लहानच फोडी करते अशा या. पहा, तर अशा पद्धतीने मी सगळे आंबे हे चिरून घेते. आपल्याला चार आंब्यांचं करायचं आहे, चार आंबे मी चिरून घेत आहे.
अजून दोन आंबे आपण चिरणार आहोत. पहा, हा लोणचं बनवलेलाच कुंडा आहे. याच्यात आता ह्या फोडी घालून घेते. पहा, याच्यामध्ये आपण ही मिरची पावडर घालत आहोत. हे मीठ घालत आहे. याच्यानंतर मेथ्या, मोहरी आपण भाजून बारीक केलेला आहे, हे घालत आहोत. यानंतर आपल्याला ही हळद घालायची आहे आणि हा हिंग घालत आहोत. आणि पहा, ही आपल्याला साखर घालायची. मोठा एक चमचा साखर घातलेली आहे. पहा, आपल्याला आता लोणच्यावर फोडणी करून घालायचं आहे ना, मग तेल घालायचं आहे. तर त्याच्यासाठी पहा, याच्यात मी हे दोन चमचे तेल घातलेलं आहे. आता उन्हाळा चालू आहे, कैरी येते, मग कैरीचं हे लोणचं खायला छान लागतं, असं आपल्याला झटपट करता येतं. पहा, तेल आपलं तापलेलं आहे. मोहरी घातलेली आहे मी, एक चमचा मोहरी घातलेली आहे. थोड्याशा आपण मेथ्या घालत आहोत फोडणी. फोडणी पहा तडतडलेली छान आहे. गॅस बंद केला आपण, आता गॅस बंद करत आहोत. पहा, फोडणी आपली थंड झालेली आहे बऱ्यापैकी. थोडीशी गरमच ठेवायची, अगदी थंड नाही करायची. आणि आता हे पहा, याच्यावर आपण हे ओतून घेत आहोत. आता आपण हे मिक्स करत आहोत छान असं.
झटपट आपलं असे लोणचं खूप सुरेख झालेलं आहे. आता उन्हाळा चालू आहे ना, मग असं लोणचं जरूर करा, खूप छान लागतं खायला. पहा, हे पाच आंबे आहेत, हे आपण पन्ह्यासाठी उकडणार आहोत. पहा, आपण हे कुकरात ठेवलेले आहेत उकडण्यासाठी. हे आंबेसुद्धा आपल्या यात उकडले गेलेले आहेत. आता पन्ह्यासाठी आपण गूळ काढत आहोत. आता जेवढा आंब्याचा गर निघेल त्याच्या दुप्पट आपल्याला गूळ घालायचा आहे. एक वाटी गर असेल तर दोन वाटी आपल्याला गूळ घालायचा आहे. थोडा जास्ती घातला तरीही चालेल. पहा, आपला कुकर थंड झालेला आहे. आंबे पहा आपले उकडलेले आहेत. आता आपण याचा गर काढून घेणार आहोत. पहा, आंबे थंड झालेले आहेत. आपण आता हे सोलून घेऊया. आपण याचा आता गर काढून घेणार आहोत. पहा, चमच्याने असा. आंबे छोटे आहेत, तुम्ही मोठे आंबे घ्या, म्हणजे गर भरपूर निघतो त्याचा. तर पहा, अशा पद्धतीने आपण सगळा हा गर काढत आहोत. आता उन्हाळ्याचा दिवस चालू आहे, त्याच्यामुळे मग तुम्हाला जर असा हा बिझनेस करायचा असेल तर अतिशय सोपा असा बिझनेस आहे. कारण पन्हं जे आहे ना ते फारसं कुठे मिळत नाही आणि आता चैत्रा गौरीचा सण चालू असतो, त्यामुळे पन्हं लागतं किंवा आपणाला सुद्धा पन्हं लागतं. वर्षभर आपण म्हणजे असे टिकवून ठेवू शकतो.
पहा, हा सगळा सालीचा सुद्धा मी सगळा गर हा असा काढून घेते. पहा, सगळा गर आपण हा काढ सालीचाही काढून घेत आहोत. पहा, आपला सगळा गर हा काढून झालेला आहे. आपण गर पहा आपला किती झालेला आहे, एक वाटी हा बरोबर अगदी एक वाटी गर झालेला आहे. तर आपल्याला आता दोन वाटी साखर घालायची आहे, दोन वाटी आपल्याला गूळ घालायचा आहे. पहा, एक वाटी आपलं हे पन्ह आहे, ही एक वाटी गुळाची घातली, ही एक वाटी गूळ, असा आपला दोन वाटी गूळ झालेला आहे. आता आपण हे मिक्सरला व्यवस्थित फिरून घेणार आहोत. पहा, खूप छान असं आपलं हे पन्ह तयार झालेलं आहे. आता हे जर तुम्हाला शिजवायचं असेल तर शिजवलात तरी चालेल, शिजवून घट्ट केलात तरीही चालेल. जर तुम्हाला हे पन्ह ठेवून जर प्यायचं पातळ पन्ह करायचं असेल तर करणं अतिशय सोपं आहे. आता पहा, हे आपण याच्यामध्ये वेलची घालत आहोत. साखर घालून मी वेलची बारीक केलेली आहे, चार वेलची घातलेली आहे. आणि आपण याच्यात मीठ घालत आहोत. पहा, पाव चमचा आपण मीठ घातलेला आहे आणि हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेत आहोत किंवा फिरवलात तरीही चालेल. आणि इथे आता याचं पातळ प्यायचं पण कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवत आहे. पहा, आता आपण हे काय करत आहोत, या कंटेनरमध्ये काढून घेत आहे. पहा, आपण हे कंटेनरमध्ये ओतून घेतलेलं आहे. झाकण लावून पहा, हे तुम्ही असंही फ्रीजमध्ये ठेवलात तरीही चालेल आणि जेव्हा हवं तेव्हा त्याच्यातील एक चमचाभर काढून घ्यायचा आहे, पाणी ओतायचं आणि आपला सरबत किंवा पन्ह म्हणतो ना, पा-, पातळ पन्ह ते तयार होत आहे. किंवा जर तुम्हाला फ्रीजच्या बाहेर ठेवायचं असेल तर हे आपण काय करायचं आहे, शिजवायचं आहे. याच्यात मी दोन वाटी गूळ घातला तर बाहेर ठेवायचं असेल तर आपल्याला तीन वाटी गूळ घालायचा. पहा, मी सरबत बनायचं बनवायचं कसं ते तुम्हाला दाखवत आहे. याच्यातील पहा, एक चमचा आपण हे पन्ह घेतलेलं आहे, थोडंसं अजून घेते. याच्यात आपण हे पाणी ओतत आहोत. थोडंसं पाणी ओतून आधी हलवून घ्यायचं आहे.
आवडत असेल तर थोडेसे जिरेपूड घालायचे, म्हणजे पण अधिक छान पाचक असं होतं, थंडावा मिळतो आपल्याला. वेलची आपण घातलेलीच आहे. अगदी पाव चमचा आपण जिरं घातलेलं आहे. याच्यात आपण हे बर्फाचे खडे घालत आहोत. पहा पहा तर अशा पद्धतीनं खूप छान असं आपलं हे पन्हं तयार झालेलं आहे. आपण आता आंब्याच्या काचऱ्या करत आहोत. तर पहा याची साल आहे ना, हे आपण आधी काढून घ्यायचे. पहा हे चिरून टाकलेलं आहे. अगदी पातळवरचा असा जो थर आहे ना तो काढायचा आहे. आणि साल काढल्यानंतर पहा काचऱ्या कशा करायच्या आहेत ते दाखवते. अगदी पातळ असं आपण हे चॉप करायचं आहे. किंवा वेपर्सची जी तुमची खिसणी असते, वेपर्सची खिसणी, त्या खिसणीने अगदी पातळ असे चॉप काढले तरी चालेल. पहा असे अगदी पातळ चॉप काढत आहोत. अगदी पातळ असे काढायचे आहेत. पहा तर सगळे आंबे मी असे चिरून घेते. पहा सगळे आंबे आपले चिरून झालेले आहेत. या काचऱ्या सगळे आपण आता इथे ओतून घेत आहे. पहा याच्यावर आपण हे मीठ घालत आहे. याच्यानंतर ही मिरची पावडर आहे, ही आपण हळद घालत आहोत. हा हिंग आहे. ही जिरे पावडर आपण पाव चमचा घालत आहोत. आणि हा थोडासा चाट मसाला आहे तो. आता हे सगळं आपण मिक्स करत आहोत.
थोडीशी अजून मिरची पावडर घालते. ते व्यवस्थित आपण मिक्स करून घेत आहोत. पहा, सगळा मसाला याला व्यवस्थित अगदी लावून घेत आहे. आणि पहा, अगदी असं पातळ पसरायचं आहे, दाट नाही आहे, जेणेकरून हे वाळणं गरजेचं आहे, नाहीतर काय होतं मग याला पाणी सुटतं. आणि आपण आता हे उन्हात ठेवणार आहोत. तिखट मीठ लावलेले सुकल्यानंतर ह्या कुरकुरीत होतात, खायला छान लागतात अशा क्रिस्पी अशा. पहा, आपल्या ह्या काचऱ्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. पहा, आपले तीनही आयटम तयार झालेले आहेत. आंब्याच्या काचऱ्या आहेत, लोणचं आहे आणि हे पन्ह आहे, याचा आपण सरबत बनवलेला आहे. तर खूप छान अशा पद्धतीनं पहा, आंब्याचा सीझन चालू आहे, तर तुम्हीही अशा पद्धतीचे वेगवेगळे पदार्थ जरूर आणि जरूर करून पहा, किती छान आहेत. आता हे सुकल्यानंतर अगदी क्रिस्पी असे होतात, खूप छान लागतात खायला. आणि याच्यात आपल्याला माहीतच आहे व्हिटॅमिन आहे, सी व्हिटॅमिन आपल्याला मिळतंच, त्याच्यामुळे आपण हे आता हे उन्हात ठेवणार आहोत. पहा, आपण हे सुकत ठेवलेलं आहे. पहा, आपण हे उन्हात ठेवलेलं आहे, अगदी असं पातळ असं पसरलेलं आहे. पहा, म्हणजे पटकन सुकतात आणि पाणी सुटत नाही, नाहीतर मग पाणी सुटतं. आजचा तिसरा दिवस आहे. छान असे आपले हे आंब्याचे चिप्स आहेत ना, ते सुकलेले आहेत. पहा, आपण आंब्याचे हे चिप्स केले होते, छान असे वाळलेले आहेत, अतिशय क्रिस्पी असे झालेले आहेत. पहा, खूप छान झालेले आहेत. पहा, खूप सुंदर, अगदी कुरकुरीत असे झालेले आहेत.
आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.